हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, तुमचं वजन खूप वाढलं आहे का? जुने ड्रेस अगदी फिट बसत आहे का? आणि आरशापुढे उभं राहिल्यावर असं वाटत आहे की कधी हे वजन कमी होईल आणि कधीही पोटाची चरबी जाईल. खूप एक्सरसाइज करून देखील आणि खूप सारं चांगलं डाएट करून देखील वजनावर तर काहीही फरक पडत नाहीये. काही लोक तर ऑफिसला जातात, वर्क फ्रॉम होम असतं आणि घरातली कामं असतात, पण या सगळ्यामधून वजन कमी करण्यासाठी वेळच मिळत नाहीये का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी सोपे असे 5 एक्सरसाइज सांगणार आहे की जे तुम्ही फक्त महिनाभर करून बघा, महिन्याभरामध्येच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. हे एक्सरसाइज इतके प्रभावी आहेत की 5वा एक्सरसाइज होईपर्यंतच तुम्हाला घाम येणार आहे आणि तुम्हाला जाणवणार आहे की तुमचे फॅट्स बर्न होत आहेत आणि त्यामुळेच तुमची चरबी जळायला मदत होणार आहे. तर मंडळी, आता फोन आणि टीव्ही साईडला ठेवून आपण स्वतःसाठी वेळ काढू आणि सोबतच करू हे 5 प्रभावी असे एक्सरसाइज की जे तुम्हाला तुमच्या वजनामध्ये झालेला फरक दाखवणार आहेत. सो तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि 1 महिन्यानंतर चेक करा आणि मग सांगा तुमच्या वजनामध्ये काय फरक होत होते. सो तुम्ही हे वर्कआउटचं चॅलेंज घेणार असाल तर मला लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे. चला तर मग सुरू करू सोबतच आपले प्रभावी असे ही 5 एक्सरसाइज.
सो सगळ्यात आधी दोन्ही पाय लांब करा, शक्य तितकं दोन्ही पायांमध्ये अंतर ठेवणार आहे आपण आणि हात बाजूला स्ट्रेट करा आणि अशा प्रकारे आपण हात मध्ये टेकवणार आहोत. जेव्हा हात खाली येईल तेव्हा आपण वर बघायचं आहे. कंटिन्यू 1 मिनिट आपण हा एक्सरसाइज करणार आहोत. ह्यामुळेच आपल्या पोटावरती, पोटाच्या चरबीवरती ताण पडणार आहे आणि त्यामुळे पोटाची चरबी जळायला मदत होणार आहे. यामुळेच बेली फॅट्स बर्न व्हायला मदत होणार आहे. सो कंटिन्यू 1 मिनिट हे करत राहा. त्यामुळे ताण जाणवत असेल थांबू नका, कंटिन्यू 1 मिनिट करत राहा. आता बघू आपला सेकंड एक्सरसाइज. सेकंड एक्सरसाइजमध्ये आपण लेफ्ट अँड राईट असे करणार आहोत. शक्य तितकं वळायचं, जितकं आपल्याला खाली वाकता येईल तितकं खाली वाकायचं. त्यामुळेच साईडला जे आपले पोटाच्या फॅट जमा असतात तिथे ताण येतो आणि तोच महत्वाचा असतो. पाचवा एक्सरसाइज होईपर्यंतच तुम्हाला घाम येणार आहे, म्हणजेच आपली चरबी जळायला सुरुवात झाली आहे. करत राहा. पाचही व्यायाम हे 1 मिनिट करायचेच आहेत. तुम्हाला ताण जाणवत असेल.
करत राहा. आता बघू तिसरा एक्सरसाइज. हात पुढे आणायचा, जसे की आपण बॉल पकडला आहे, आणि पूर्ण मागे ट्विस्ट व्हायचं. तुम्ही डावीकडून ट्विस्ट झाल्यावर तुमचा तुम्हाला उजवा पाय दिसला पाहिजे आणि उजवीकडून ट्विस्ट झाल्यावर डावा पाय दिसला पाहिजे. पाय एकदम स्ट्रेट ठेवायचे, फक्त कंबर तुम्ही हलवणार आहात, कारण आपल्याला पोटावरती ताण द्यायचा आहे. हा व्यायाम देखील कंटिन्यू तुम्ही 1 मिनिट करणार आहात. करत राहा. बघा ताण हा जाणवत आहे. करत राहा. पूर्ण 1 मिनिट व्यायाम करायचा आहे हा. आता बघू पुढचा एक्सरसाइज. हात वरती आणि सुलट असे करायचे, वरती घ्यायचे आणि पूर्णपणे लेफ्टला बेंड व्हायचं, तसंच राईट साईडला बेंड व्हायचं. 1 मिनिट पर्यंत आपण हे करणार आहोत. हे अगदी सोपे असे घरगुती एक्सरसाइज आहेत. करत राहा 1 मिनिट. बघा तुम्हाला जाणवतोय पोटावर ताण, म्हणजेच आपला व्यायाम व्यवस्थित चालू आहे आणि आपले फॅट्स बर्न होत आहेत. न थांबता 1 मिनिट करा आणि 30 दिवसातच तुमच्यात जो फरक होईल ना, तुम्ही पाहत राहाल. रिलॅक्स. नेक्स्ट एक्सरसाइज, डावा हात उजव्या पायाला, उजवा हात डाव्या पायाला. पूर्ण ट्विस्ट व्हा, पूर्ण ट्विस्ट. कंटिन्यू नॉन स्टॉप 1 मिनिट करण्याचा प्रयत्न करा. होणार आहे तुमच्याकडून, करत राहा. येस. पाय एकदम स्ट्रेट ठेवायचे, अजिबात बेंड करायचे नाहीत. पाय पूर्ण स्ट्रेट ठेवा. येस, करत राहा. होणार आहे तुमच्याकडून, करत राहा. येस.
रिलॅक्स.
तर मंडळी, अशा प्रकारे हे एक्सरसाइज करूनच तुमचं वजन कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे, तुमचे फॅट्स बर्न होणार आहेत. पण यासोबतच जर तुम्ही योग्य असा डाएट केलं तर तुमचं वजन कमी होण्यासाठी अजून वेग मिळणार आहे. आणि तुम्हाला घरगुती पद्धतीचं जर डाएट हवं असेल तर लगेच आपलं डिस्क्रिप्शन चेक करा, त्याच्यामध्ये मी तुम्हाला मस्त घर बसल्या वजन कमी करणाऱ्या डाएटची लिंक दिली आहे. ते फॉलो केल्यामुळे तुमचं वजन लवकरात लवकर कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. तर मंडळी, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली असो की ज्यांना घर बसल्या वजन कमी करायचं आहे त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे ते देखील हे एक्सरसाइज करून त्यांचं वेट हे कमी करतील. तसेच मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.